नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. Pramod Mahajan महाराष्ट्राच्या मातीला पंतप्रधान होऊ शकतो असं वाटावं असा आणखी एक माणूस. लोक नावं अनंत घेतात, महाजन पंतप्रधान होऊ शकले नाहीत हे सत्य आहे, पण त्यामुळं महारा महाजनांचा दिल्लीत दबदबा नव्हता असं म्हणणं देखील चूक ठरेल. माझं तर स्पष्ट मत आहे. म्हणजे इतिहासामध्ये महादजी शिंदे, त्यानंतर काही काळ पेशव्यांचं जे वर्चस्व होतं ते, लोकमान्य टिळक, मग मध्ये यशवंतराव चव्हाण आपण म्हणतो सह्याद्री हिमालयाच्या मदतीला धावून गेला, आणि त्यानंतर कोणाचं दिल्लीत वर्चस्व राहिलं असेल तर ते प्रमोद महाजनांचं. म्हणजे महाजन एक राजकारणी, प्रमोद महाजन एक वक्ते, हे सगळ्यांना खूप उत्तम पद्धतीनं चांगलं ठाऊक आहे. प्रमोद महाजनांच्या जाण्यानंतर आणखी एक मुद्दा प्रकर्षाने समोर येतोय, तो म्हणजे महाजन परिवाराच्या मध्येच होत असलेला अंतर्गत वाद. हा वादही महाराष्ट्रासाठी क्लेशदायक आहे, कारण एका मोठ्या माणसाच्या जाण्यानंतर त्याच्या परिवारातल्या दिसणाऱ्या सगळ्या कटुप्रसंगांना महाराष्ट्रात खूपच वेगळ्या पद्धतीनं बघितलं जातं. मला वाटतं महाजन राजकारणी म्हणून समजून घेण्यापेक्षा, वक्ते अभ्यासक म्हणून समजून घेण्यापेक्षा महाजन परिवारात कसे होते हे समजून घ्यावं लागेल, आणि त्यासाठी महाजन नावाची एक व्यक्तीच हे सगळं सांगू शकेल. प्रमोद महाजनांचे बंधू प्रकाश महाजन आपल्या सोबत आहेत. काका, मनपूर्वक स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
मी आज मनसे प्रवक्ता प्रकाश महाजन नव्हे, भाजपचे माजी नेते प्रकाश महाजन नव्हे, प्रमोद महाजनांचे बंधू प्रकाश महाजन यांच्याशी बोलतोय. कसं वाटतं तुम्हाला पहिल्यांदा या सगळ्या ओळखीच्या पेक्षा प्रमोद महाजनांचे बंधू म्हणून जेव्हा ओळखलं जातं, बघितलं जातं, तुमच्या राजकीय वाटचालीपेक्षा प्रमोदजींच्या राजकीय वाटचालीमुळं तुम्हाला बघितलं जातं, तुम्हाला ऐकल्याबरोबर बोलल्याबरोबर काय वाटतं?
प्रमोदजीचा मी लहान भाऊ आहे
हम्म.
याचा मला सार्थ अभिमान आहे.
हम्म.
आत्ता आपण निवेदनात सांगितलं की एखाद्याचा दबदबा काय असतो.
हम्म.
प्रमोद महाजन यांना जाऊन येणाऱ्या तीन मेला जवळपास एकोणीस वर्ष होऊन जातील. एक दोन महिन्यापूर्वी मी दिल्लीत गेलो होतो.
हम्म.
प्रमोद महाजन असताना दिल्लीत जाणं बऱ्याच वेळा व्हायचं. ती दिल्ली आजच्या दिल्लीत खूप फरक होता. आणि मला मिर्झा गालिबची हवेली बघायची होती. मी त्या हवेलीवर गेलो. सोमवार असल्यामुळे ते सगळं बंद होतं. मी इतक्या लांबून तर गेलो, हवेली तर मधून पाहायची. मी तिथं जो सुरक्षा रक्षक होता, बऱ्यापैकी शिकलेला होता, त्याला मी एवढंच म्हणले की बाबा कधी काळी माझे भाऊ इथं दिल्लीत असायचे. त्यांनी कोण विचारल्यावर मी नाव सांगितलं तर तो इतक्या आदराने माझ्याशी बोलू लागला आणि त्यांनी मला सगळी हवेली उघडून दाखवली. आजही प्रमोद महाजनचं हे एक अंग जे फारसं कुणाला माहीत नाही.
दिल्लीतल्या मिर्झा गालिबच्या हवेलीचा एक वॉचमन जो सामान्य गृहस्थ आहे त्याला महाजनांच्या विषयी असलेला आदरण त्यांनी तुम्हाला त्या हवेली उघडून दाखवली.
मला एक प्रसंग आठवतो. मी मी नेहमी ब-, प्रमोद महाजननं मला काय दिलं नाही याची मी कधीच चर्चा करत नाही. प्रमोद महाजननं मला जे काही दिलं ते मी किती सांभाळू शकलो याचाच मी विचार करत असतो. प्रमोद महाजनला गझल ऐकण्याचा किंवा गझल म्हणजे काय हा थोडा बहुत मला जेवढं कळतं तेवढं मी त्यांना सांगितलं. मला एकदा आठवतं की चौऱ्याऐंशी साली गुलाम अली हे पहिल्यांदा भारतात आले आणि पुण्यात त्यांचा कार्यक्रम होता. मी आंबेजोगाईन गेलो, प्रमोदजी Mumbai हून आले. आम्ही सहज प्रमोदजीला असं म्हटलं की आपण चला गुलाम अलीची भेटू. प्रमोदजी म्हणले नाही, खूप मोठा गायक आहे, आपण काय बघा. म्हणजे मला त्यांना भेटायचं होतं. आणि मला आठवतं की प्रमोदजीच्या त्या शेवटच्या दिवसात बहुधा ती एक मे तारीख असावी आणि एक मध्यम उंचीचे गृहस्थ आले प्रमोदजीला पाहायला. आणि नेमकं मी तिथं होतो, कुणीच नव्हतं. आणि मला आश्चर्याचा धक्का, आनंदाचा पारा राहिलाच नाही. समोर पाहतो की ज्यांना भेटण्याची मला त्यावेळेसपासून इच्छा होती ते गुलाम अली समोर उभा होते. आणि ते प्रमोदजीची चौकशी करायला प्रकृतीचे आले होते. एका महान गायकाचा हातात हात घेतल्यावर जी काही अनुभूती होती ती मला आली. पण प्रमोदजीचे जे काही संबंध होते, प्रमोदजी तीन मेला गेले आणि त्याच आठवड्यात सहा मेला गुलाम अलीचा छत्रपती संभाजीनगरला गायनाचा कार्यक्रम होता. त्यांनी सुरुवातच प्रमोदजीला जी गझल आवडते, त्या मैफिल में उन पे नजर बार बार गई अशी ती गझल आहे, हमने लाख चुराई मगर फिर, ती गझल गायली.
कोणती?
मी नेहमी प्रमोदजीच्या सहवासात जी काही थोर मोठ माणसं आली त्यांचं प्रमोदजीनं काय घेतलं असेल, तर अडवाणीजीचा कर्मटपणा, आणि अटलजीचा उदारमतवादी कलासक्त हे दोन्ही गुण प्रमोदजीनं आत्मसात केले.
अटलजींची कला कलासक्तता, कलात्मकता, अं, यांचे कर्मठपणा हे सगळं ठीक आहे हो. गुलाम अली वगैरे सगळे भेटून जात होते, सगळ्याच लोकांचे त्यांचे फार खूप छान संपर्क होते, हे सगळं ठीक आहे. पण मला एक प्रश्न असा पडतो की हे प्रमोद महाजन राजकारणात ज्यांची लोकांना आदर होता, आदरयुक्त भीती होती, खूप छान वागायचे, ते प्रमोद महाजन परिवार म्हणून कसे होते, त्यांचं परिवारातलं वागणं कसं होतं?
माझ्यापुरतं म्हणाल किंवा मी अधिकारवाणीने सांगू शकतो की प्रमोद महाजन हे मोठे भाऊच होते आणि मोठ्या भावासारखंच ते वागायचे.
हम्म.
वडील गेले त्यावेळेस प्रमोद महाजन तेवीस वर्षाचे होते.
हम्म.
आमचा काही पारिवारिक व्यवसाय, काही फार मोठा जमीन जुमला असं काही नव्हतं. वडील एक शिक्षक. पण प्रमोद महाजन आम्हा बहीण भावंडाची तशी जबाबदारी घ्यायला पाहिजे का, आणि विशेषतः आपण ज्या ब्राह्मण जातीत जन्मलो तिथं तर हा प्रकार नसतोच, पण त्यांनी पार पाडली.
हम्म. हम्म. म्हणजे वडिलांची.
मी तर नाही म्हणजे वडिलांची जागा घेतली. मी तर लहान, कसं आहे, माझ्यापेक्षा ते चार वर्षांनी मोठे होते. मी नेहमी म्हणतो की आमच्या वडिलांनी आम्हाला कधी पोहायचं शिकवलं नाही, आमच्या वडिलांनी आम्हाला कधी सायकल शिकवली नाही, प्रमोद महाजननं शिकवलं आम्हाला.
हम्म.
भाषण कसं करावं हे प्रमोद महाजननं शिकवलं. भाषणात वाक्य कशी पाहिजे, ती किती छोटी पाहिजे, ती आवाजाचा चढउतार कसा पाहिजे, हे प्रमोद महाजननं शिकवलं आम्हाला. आमच्या पायावर उभा करण्यापुरतं त्यांनी केलं, आम्हाला एक मार्ग दाखवला, तो आम्ही चालला पाहिजे. प्रत्येक वेळा प्रमोद महाजनांनी आमचं बोट धरून आम्हाला तिथे नेलं पाहिजे ही अपेक्षा आम्ही ठेवण्याची गरज नव्हती.
महाजनांच्या नंतर काय किंवा त्या काळात काय, मला त्या प्रश्नाची उत्तरं नको आहेत तुमच्याकडून की महाजनांना गोळीबार का झाला, त्याची कारणं काय असतील, या नको आहेत मला, त्या जायचं पण नाहीये. पण एका भावाच्या मनामध्ये गोळी झाडण्याचा विषय यावा, त्यानंतर प्रॉपर्टीचे वाद प्रचंड व्हावेत, प्रॉपर्टीच्या वादावरून कोर्ट कचेऱ्या व्हाव्यात, महाजन परिवारातल्याच काही सदस्यांनी काकांना बरं वाटतंय असा त्यांची अवस्था विपन्न अवस्था आली असा शब्द प्रयोग करावा, हे सगळं त्या परिवाराच्या विस्कटलेपणाचं आणि महाजनांचं ती वीण घट्ट नव्हती त्याचं लक्षण आहे की कसं आहे, काय वाटतं तुम्हाला?
एखाद्या इमारतीचा सांधा जोड असतो ना, तो निखळल्यावर इमारत फार काळ नाही राहू शकत.
हम्म हम्म
प्रमोद महाजन हे आमचे सांधा जोड होते
हम्म हम्म
आणि नेमके तेच राहिले नाहीत.
पण मला नेहमी असं वाटतं की आमची आजही ओळख प्रमोद महाजनचा भाऊ, गोपीनाथ मुंडेंचा मेवना हीच आहे. याच्यापासून आम्ही किती पळून जायचा प्रयत्न केला, कुणी आम्हाला काय दिलं काय नाही, आम्हाला ते जे सोडून गेलेत त्यांच्या नावाचं पाठबळ हे खूप आहे.
मला पुढचा प्रश्न विचारायचा तुम्हाला याच्यामध्ये. तुम्ही जे आत्ता म्हणालात की प्रमोद महाजनांचा भाऊ ही माझी ओळख आहे आणि ती पुरेशी आहे, तीच खरी ओळख आहे, तसं प्रमोद महाजनांचा मुलगा, प्रमोद महाजनांची मुलगी, प्रमोद महाजनांची बायको अशी पण एक ओळख असेल ना तशी ती पण, जसं भाऊ, भाऊजय, पुतण्या, पुतणी अशी ओळख असेल, तशी बायको, मुलगी अशीच ओळख असेल ना?
आहे ना. हो, नक्की नक्की असू शकतं. हो,
का इंडिव्हिज्युअल ती ओळख क्रिएट करता आलेली आहे का?
मला वाटतं नाही. प्रमोद महाजनच्या त्या मोठेपणाच्या सावलीतून आम्हाला बाहेर येण्याचं काही कारणच नव्हतं ना. का बाहेर यायचं आम्ही? ती सावलीच आम्हाला पुरेशी होती. आजही मी एखाद्या अधिकारी कार्यक्रमाचं काम घेऊन जातो त्यावेळेस तो माझी का आपुलकीनं चौकशी करतो, त्याला माहिती आहे की हा प्रमोद महाजनचा भाऊ आहे आणि हा काही वेगळं मला सांगणार नाही.
ती सावली हटली आणि तुमचं घर उन्हात आलंय?
होतं ना कधी कधी होतं तसं, पण मी उन्हात आलं असं म्हणत नाही. ती अदृश्य सावली आहेच ना आमची. फक्त आता कुणी ती मानायची न मानायची हा ज्याच्या त्याचा स्वभाव आहे.
नाही, उन्हात उन्हात येणं आणि सावलीत असणं या वाक्याचा खूप फरक आहे. असं वाटू शकतं लोकांना की आधार सगळा संपलाय का वगैरे, असं अशा अर्थाने नाही म्हणत आहे मी, पण मायेची जी सावली असते ती सावली उरली आहे आता महाजन परिवार.
हा एक असा असायच, आपण काही जरी उद्या केलं तरी एक भाऊ आपल्या पाठीशी आहे. ती कमतरता तर जाणवते ना. म्हणजे मी आज बहात्तर वर्षाचा, मला अजूनही जाणवते ती.
महाजनांनी आपल्या परिवारासाठी काहीच केलं नाही का?
मी काय म्हणलं, महाजनांनी जे कमवून ठेवलं, कदाचित आजच्या भाषेत त्यांनी आमचा वाल्मिक केला नसेल,
हम्म.
पण महाजन हे नाव आम्हाला अजून सुद्धा पुरू शकतं.
ते धनच खूप आहे.
ते खूप मोठं आहे,
म्हणजे जे वाल्मिकला मिळणाऱ्या धनाच्या पेक्षाही, आकाला मिळणाऱ्या धनाच्या पेक्षाही हे धन खूप चांगलं आहे असं म्हणून.
खूप मोठं आहे. आणि मला हेच धन पुरेसं आहे, मला ते धन नको आहे.
चला, पण आता महाजनांच्या परिवारामध्ये वाद आहेत हे तर स्पष्टपणे कळत आहे. काहीच केलं नाही असं एकीकडं आणि वाद आहेत एकीकडं प्रॉपर्टीवरून, ते काय?
काय ज्याच्या त्याचा स्वभाव आहे.
हम्म
जे काहीच केलं नाही म्हणते त्यांच्यासाठीच बरं केलं होतं.
हम्म
आता एखाद्याने उपकार मानायचे न मानायचे ही गोष्ट वेगळी आहे.
हम्म
आणि आपण आपली क्षमता काय, आपली योग्यता काय, आपलं स्थानच महाजन परिवारातून आपण आहोत म्हणून आहे, म्हणून लोक ऐकतात. म्हणून काही उद्या तुम्ही बोललात तर त्याला काय अर्थ आहे?
एक सोपा प्रश्न आहे, व्यंकटेश महाजनांची प्रॉपर्टी किती होती?
काही नाही.
हम्म
एक वडिलोपार्जित एक पाच एकर जमीन तेवढंच. वडील शिक्षक होते धाराशिवला, घर सुद्धा नव्हतं.
धाराशिवला.
त्या काळात काहीतरी पाच सहा हजार बँकेत असतील.
हम्म. मग एकूणच व्यंकटेश महाजनांची प्रॉपर्टीच्या व्यतिरिक्त महाजन परिवाराकडं प्रॉपर्टी जी आली ती महाप्रमोद महाजन या नावाच्या प्रभावाने आली की व्यक्तिगत शक्तीवर आली? मी मुद्दाम विचारतोय, असं विचारू नये कोणाची प्रॉपर्टी कशी आली, म्हणजे प्रकाश महाजनांची
नाही नाही, तुम्हाला सांगतो, आम आमची पहा, मला हा तुमचा प्रश्न थोडा व्यवस्थित नाही कळाला, पण माझं एक
मी तरी हा सांगतो, प्रकाश महाजनांच्याकडं आत्ता असलेली संपत्ती काय जी असेल ती, म्हणजे मला असं नाही म्हणायचं की डोंगर उभा केलाय. प्रवीण महाजनांच्याकडं आत्ता असलेली संपत्ती, मी डोंगर उभा केलाय असं म्हणत नाही, काहीतरी राहायला घर, दोन रुपये बँक बॅलन्स, हे जे काही असेल, किंवा प्रमोद महाजनांच्या स्वतःच्या घरात असलेली संपत्ती जी काही असेल ती, ही व्यंकटेश महाजनांची लेगसी नाही आहे. क्लिअर? कारण तुम्ही तर सांगताय की पाच पाच एकर पाच एकर जमीन,
नाही नाही व्यंकटेश व्यंकटेश महाजनाची खरी लेगसी, खरी संपत्ती प्रमोद महाजनच आहेत ना.
मग त्या त्या
त्या प्रमोद महाजनच्या संपत्तीचं
हे सगळं जे मिळालंय, जे आता सुख मिळतंय, ज्याला आपण सुख म्हणतो, ते प्रमोद महाजनांच्यामुळे मिळालंय की वडिलोपार्जित आहे?
मी तर माझ्या बाबतीत आई वडिलाच्या आशीर्वादानंतर प्रमोद महाजनचाच आशीर्वाद मी समजतो. जो काही मा आता कुणी मानावं न मानावं त्याचा प्रश्न आहे.
मी व्यक्तिगत विचारत नाही, मी परिवार म्हणून विचारतो.
मी मला गेली तीस पस्तीस वर्ष मी Aurangabad मध्ये राहतो, लोक मलाही ओळखतात, पण मला असं वाटतं की जे काही मी आज उभा आहे ते प्रमोद महाजननं मार्ग दाखवला, प्रमोद महाजननं मला मानसिक आधार दिला, हे माझ्या दृष्टीने खूप मोठं आहे. आणि मी हाच विचार करतो.
सल्ले असायचे का हो काही राजकारणातले?
व्हायचं ना खूप खूप वेळा बोलणं व्हायचं असं सगळं. कधी कधी ते विचारायचे मूळ
काही एखादा सल्ला असा राजकारणातला?
नाही, सल्ला असा राजकारणातला आत्ता तर काही सांगता यायचं नाही, पण मला असं आठवतं की प्रमोद महाजनकडं मंत्रिमंडळात जे खातं आलं त्यावेळेस तुलनेच्या मानाने ते तसं फार प्रतिष्ठेचं नव्हतं. नंतर प्रमोद महाजननं त्या खात्याला एक वैभव प्राप्त करून दिलं, ती गोष्ट वेगळी आहे, ते त्यांच्या आक्रोशात. आणि त्यावेळेस मला आठवतं त्यावेळेस सात सफदरजंगला प्रमोद महाजन राहायचे आणि त्यांचे एक दोन मित्र आम्ही बसलो होतो. तर मी म्हणलो, आय मला काही पटलं नाही प्रमोद, तुम्ही राजीनामा द्यायला पाहिजे. ते म्हणले तुम्हाला पटणार नाही, पण ज्या विश्वासानं अटलजीनं मला हे खातं दिलंय, कारण प्रमोद महाजन पडल्यानंतर त्याला राजकीय प्रतिष्ठा मिळवून देण्यासाठी अटलजीनं मला राजकीय सल्लागार नेमला.
मी असं करू शकत नाही.
तुम्ही तुम्ही जे सल्ला दिला होता ना त्यांना, मला पटलं नाही राजीनामा द्या, मला एक प्रसंग सांगायचा प्रेक्षकांना, खूप सुरेख आहे, म्हणजे कालचा आहे अगदी, अगदी काल परवाचा. महाराष्ट्रातल्या एका आमदाराची भेट मी घेतली. अं, गर्भश्रीमंत अं, गर्भश्रीमंत या अर्थाने की त्यांचे त्यांच्या कर्तृत्वाने त्यांनी बऱ्यापैकी आपलं विश्व उभं केलंय. ते म्हणाले की मी काही विषयात सल्ले द्यायला जात होतो लोकांना, तेव्हा प्रमोदजींनी मला घरी बोलवून सांगितलं की फुकटचे सल्ले लोकांना देऊ नकोस, आणि एवढंच मनातली बोलण्याची खाज असेल ना तर आपल्या एका कागदावर लिहावं, सही करावी, तारीख टाकावी, लिफाफ्यात बंद ठेवावं, लिफाफा सील करावा, त्यावरही सही करावी, तारीख टाकावी आणि लिफाफा घरी ठेवून द्यावा. जेव्हा आपण व्यक्त केलेलं मत खरं ठरतं कधीही पुढे भविष्यात, तेव्हा तो लिफाफा त्या माणसाला नेऊन द्यावा, तेव्हा त्याला पटतं की याचं मत योग्य होतं. पण फुकट सल्ले द्यायला जाशील तर तुझ्या सल्ल्याची बेकिंमत होते, हे लक्षात ठेव. तेव्हापासून मी रोज लिफाफ्यात लिहितो आणि त्यांनी मला त्यांच्याकडचे असंख्य लिफाफे दाखवले ज्यात त्यांना सल्ला द्यावा वाटला की ते लिहून ठेवलेले आहेत आणि मी ते लिफाफे बघून आलोय. त्यामुळं महाजनांचं किती परफेक्ट असायचं ते आजही ते आमदार आजही त्यांचे पावला पावलावर ते पाळत असतात. म्हणूनच हे महाजनांचं वेगळेपण आहे. म्हणून काकांना मी विचारलं होता की तुम्हाला असा कोणता सल्ला दिला होता का किंवा असं काही सांगितलं होतं का की काका म्हणजे प्रकाश असं तुला जगलं पाहिजे असं काही वाटतं का की हे करू नको हे करावं, म्हणून तुम्हाला ते मुद्दाम मी विचारलं की किमान त्याची जाणीव व्हावी. आपण एक वाक्य नेहमी बोलतो की दिल्लीत महाजनांचा दबदबा होता, प्रमोद महाजन पंतप्रधान होऊ शकले असते, नाही झाले दुर्दैवाने. खूप मोठं आघात त्या कुटुंबातूनच झाला. कौटुंबिक चर्चा यासाठीच हा, म्हणजे महाराष्ट्राला वाटत होतं की माणूस पंतप्रधान होईल, पण नाही होऊ शकला कारण आघात कुटुंबातून झाला. आता या आघाताच्या नंतर तुम्ही महाजनांच्या दिल्लीतल्या प्रवासाकडे बघत असताना आता ती शक्ती कोणाकडे असं वाटतं आणि ती कुणाला मिळवता आली नाही असं वाटतं? पहिल्यांदा मिळवता आली नाही ते सांगू.
खरं म्हणजे दिल्लीत मराठी माणूस कधी रमतच नाही.
हम्म भाषा हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम.
नाही, भाषापेक्षाही दिल्लीतले तिन्ही ऋतू इतके टोकाचे असतात की तिथं आपण नाही टिकू शकत.
हम्म
सगळं दरबारी राजकारण आहे तिथं, प्रत्यक्ष काय जरा ग्राउंड लेवलवर तिथं काही नसतं.
हम्म
जोपर्यंत तुम्ही त्यांच्यापेक्षा वरचढ आहात हे सिद्ध होत नाही तोपर्यंत ते तुम्हाला दाबायचा प्रयत्न करतात.
आणि प्रमोद महाजनही तिथे सिद्ध केलं की मी तुमच्यापेक्षा वरचढ आहे. अशी कित्येक उदाहरणं आहेत पक्षात, पक्षांतर्गत कुठे. पण याच वेळेस त्यांनी इतर पक्षातल्या सगळ्या नेत्यांशी इतके चांगले संबंध ठेवले होते की लालू प्रसादजींना एक बंगला पसंत पडला. तो बंगला महाराष्ट्रातल्या एका खासदारला फार, आता ते हयात नाहीत, त्यांना तो अलॉट झाला होता आणि तो बंगला त्यांना आवडला. लालूंची मैत्री टिकवणं हे एन डी एला गरजेचं होतं त्यावेळेस. प्रमोद महाजनना तो दिला. याचा उल्लेख प्रमोद महाजन गेल्यानंतर काहीतरी कार्यक्रमाला लालू प्रसाद यादव बीडमध्ये आले ते त्यावेळेस त्यांनी हा उल्लेख केलेला आहे. पण ही जी एक क्षमता होती विविध क्षेत्रात, मग ते ज्याला काय म्हणतात की दिल्लीत दोन तीन प्रकारचं राजकारण असतं, त्यातलं एक रात्रीचं राजकारण जे असतं ते सगळ्यात, त्या रात्रीच्या राजकारणात तुमचं वर्चस्व दाखवायला पाहिजे तर तुमची एक बुद्धिमत्ता पाहिजे, तुमचं वाक्चातुर्य पाहिजे आणि तुमचा तेवढा अभ्यास पाहिजे, एक ॲनालिसिस करणं. प्रमोद महाजनविषयी आपले सुरेश द्वादशीवार हे नेहमी म्हणायचे की का कांद्याचा पापुद्रा काढावा इतक्या एखाद्या गोष्टीचं ते बारीक विश्लेषण करतात. मला असं वाटतं की आत्ताच्या नजीकच्या ह्याच्यात किंवा पाहिलं तर एक व्यक्ती आहे जी ती जागा घेऊ शकते, त्यांनी घ्यायची का नाही त्यांनी ठरवायचं. पण ते तुम्ही आत्ताच गोष्ट सांगितली सर, एक सल्ला त्यांना द्यावा वाटतो, आता ते मी लिहून ठेवेल.
हम्म.
मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीसमध्ये ती क्षमता आहे.
बर.
त्यांनी दिल्लीतल्या राजकारणाची कुस्ती महाराष्ट्रात त्यांनी खेळली.
हम्म.
जो माणूस अपमान पचू शकतो ना तोच मान मिळवू शकतो.
करेक्ट.
हे तुम्ही कल्पना करा, थोडा विषय लांबेल की तुम्ही मुख्यमंत्री होणार आहेत, नाही नाही तुम्ही यांना मुख्यमंत्री करा, मी मंत्रिमंडळात जाणार नाही, ठीक आहे चालेल, आणि पाचच मिनिटांनी नाही नाही तुम्ही मंत्रिमंडळात जाऊन उपमुख्यमंत्री व्हायचं. मला त्या व्यक्तीने सांगितलं, मी त्याचं नाव सांगत नाही, क्षणभर देवेंद्र फडणवीस आतल्या रूममध्ये गेले आणि पाच मिनिटांनी बाहेर आले. म्हणजे काय ही क्षमता आहे त्यांच्यात. जसं प्रमोद महाजनला सांगितलं की तुम्ही राजीनामा द्या आणि संघटनेत काम करा, ते खाजगी गाडी घेऊन अटलच्या बंगल्यावर गेले आणि राजीनामा दिला त्यांनी.
हम्म.
हे जे मी आज तुलना करतो, उद्या कोणी त्याचा अखा वेगळा अर्थ काढून की बाबा मी देवेंद्रचं काहीतरी खुशमस्करी करतो, मला त्याचं काय.
नाही का, हा
आता देवेंद्रचा सल्ला देवेंद्रचा सल्ला मी पाकिटात नाही लिहून ठेवणार, मी काही प्रमोद महाजन नाही, मी आपला साधा माणूस.
काढू दे, हरकत नाही.
मी त्यांना एवढाच एक सल्ला देऊ शकेल की प्रमोद महाजनला असं कोणी मिठीत धरून उचललं नव्हतं, कृपया असं उचललं ते आपलं वजनही कळतं आणि आपली पतही कळते. असं कुणाला उचलू देऊ नका. एवढं जरी देवेंद्रनं केलं
विनाकारण विनाकारण प्रेमात मोहित होऊ नका असं तुम्हाला म्हणायचं, बाकी काय.
असं नाही तर ती क्षमता आहे. आणि मला असं वाटतं आपण असू नसू एक दिवशी देवेंद्र हे दिल्ली गाजवणार. आत्ता भाजपच्या इतर मुख्यमंत्र्यापेक्षा त्यांचं प्रचंड वजन आहे.
चला, महाजन परिवारातील प्रमोद महाजन याविषयी आपण बोललोय आणि पुढे कोण कोण येऊ शकतं याविषयीचा अंदाज काकांच्याकडून आपण घेतलेला आहे. खरं तर प्रमोद महाजन हे व्यक्तिमत्व असं आहे की ज्यांचं माझ्या मनावर प्रचंड आजही गारूड आहे. आजही महाजनांची भाषणं कशी असतात असं कोणी विचारलं तर मला ती कशी असतात सांगता येत नाही, कारण प्रवाहात पडलेल्या ओंडक्याला प्रवाह कुठे जातोय हे माहीत नसतं, त्याला त्या प्रवाहात जावं लागतं. तसं प्रमोद महाजन म्हणजे खळखळ खळखळ वाहणारा प्रवाह होते आणि त्यात माझ्यासारखी त्या काळातली तरुण पोरं ओंडक्यासारखी त्या भाषणाच्या प्रवाहात वाहत जायची. ती इतकी प्रवाही होती की माझ्या मनात आजही प्रमोद महाजनांची भाषणं जशाच तशी आठवतात आणि ती तशीच मी करू शकतो. कोणी कॉपी म्हणेल हवं तर हरकत नाही, पण त्या प्रमोद महाजनांची आठवण आज होते आणि त्या निमित्तानं कधीतरी काहीतरी मांडावं वाटतं, म्हणूनच हा एक वेगळा विषय आपल्याकडं घेऊन आलो होतो. काका, खूप खूप आभार की आपण प्रमोदजीबाबत बोललात, परिवारातलं त्यांचं स्थान सांगितलं, त्याबद्दल आपले धन्यवाद.